आज विश्वकर्मा जयंतीनिमित्त ह्या ठिकाणी आपल्यासोबत सोनार समाजाचे सुधीर भाऊ सागवेकर आहेत. सोनार समाज म्हटलं की आभूषण, सोनं घडवण्याची कला ज्यांच्याकडे असते असे हा सोनार समाज. सोनार समाजाच्या काय व्यथा आहेत किंवा प्रगतीसाठी काय करावं लागणार आहे ते आपल्यासोबत ह्या ठिकाणी आता आहेत सुधीर भाऊ सागवेकर. सागवेकर भाऊ, आज तुम्ही काय बोलू इच्छिता ह्या विश्वकर्मा जयंतीनिमित्त?
सर्वप्रथम विश्वकर्मा जयंती निमित्त समस्त विश्वकर्मा बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं सक्षम नेतृत्व आज 75व्या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसानिमित्त समाज बांधवांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आज त्यांनी जी विश्वकर्मा योजना चालू केलेली आहे, जी आमच्या पूर्वकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रत्येक जाती धर्माला निदर्शनास ठेवून त्यांच्या व्यवसायानुसार, जातीनुसार त्यांचा व्यवसाय सक्षम करण्यासाठी जी काही योजना आखली होती, हीच आमच्या आता सध्या तरी नजरेसमोर येते. तर ह्या योजनेचा आम्हाला फायदा असा होतो की योजनेच्या माध्यमातून आम्हाला मिळणारी संधी, जेणेकरून व्यावसायिक बदल, घडामोडी, शासकीय बदलणारी नियमावली, तसेच इतरही विषय आम्हाला माहिती मिळतात आणि आमचा एक समूह एकत्र येऊन आम्हाला विचारांची देवाणघेवाण, अनुभव एकमेकांबरोबर शेअर्स करायला मिळतात. यामुळे आमच्या उद्योग व्यवसायाला फायदा होतो. जर आमच्या उद्योग व्यवसायाला फायदा होत असेल तर नक्कीच ग्राहकांना फायदा होईल आणि ग्राहकांना फायदा झाला तर नक्कीच महाराष्ट्र शासनाचा महसूल हा वाढीस येईल.
असं ऐकीव आहे की संत नरहरी सोनार महामंडळ काय स्थापन झालं गेल्या वर्षी, त्या संदर्भात आपण काय बोलणार?
महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग वित्त आणि विकास महामंडळ, संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ उपकंपनीची स्थापना करण्याबाबत हा GR आम्हाला 1 ऑक्टोबर 2024 रोजी निघाला होता. तसेच राज्यातील, आता आम्ही पिढीजात सुवर्णकार आहोत म्हणून हा पण GR तुमच्या समोर मांडतो. राज्यातील सराफांच्या सुरक्षाविषयक समस्यांचे निराकरण करण्याबाबत 14 मार्च 2024 हे असे 2 GR निघाले होते, पण अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. तर मी समाजाच्या वतीने सुधीर सागवेकर महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की कृपया करून लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, जेणेकरून आमच्या उद्योग व्यवसायाला कुठेतरी स्थिरता मिळेल आणि आम्हाला उद्योग क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी मार्ग मिळेल. कारण मागच्या काळामध्ये जो आमचा इतिहास जर बघितला तुम्ही, सुवर्ण नियंत्रण कायदा का लागू केला, मग त्याच्यानंतर सुवर्ण नियंत्रण कायदा रद्द का करण्यात आला, त्याच्यानंतर OBC महामंडळ, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण सगळ्याची पूर्तता होत नाही. तर मी शासनाला विनंती करतो की कृपया करून लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी, जेणेकरून प्रत्येक कुटुंबाला ह्या योजनेचा फायदा, लाभ घेता येईल, त्यांच्या उद्योग व्यवसायाला त्यांना फायदेशीर ठरेल.
सोनं एक तोळासाठी 1 लाख रुपयाच्या वरती रक्कम गेली, या संदर्भात आपण काय बोलणार? कमी होणार, जास्त होणार, याला कारण काय?
आता या संदर्भात जागतिक परिस्थितीची घडामोडी होते, या संदर्भात आम्ही काहीच बोलू शकत नाही. पण आम्ही एवढं बोलू शकतो, जर शासनाने आम्हाला आर्थिकदृष्ट्या जे काही आम्हाला सहकार्य केलं किंवा नवीन टेक्नॉलॉजी, नवीन येणारे मार्गदर्शन, शासनाची नियमावली याचं ज्ञान जर आम्हाला मिळालं योजनांच्या माध्यमातून, तर नक्कीच आमचं
24 दिव्य महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने आपण आपल्या समाज बांधवांना काही निवेदन करणार का?
समाज बांधवांना विनंती करेल की आज जो आपला समाज मागास होत चाललेला आहे उद्योग व्यवसायामध्ये, जर आपण सगळे एकत्र मिळून आलो तर आपला नक्कीच आपण एकत्र कुठेतरी पुढे जाण्याचा मार्ग आपल्याला मिळेल. यासाठी आपण सतत संपर्कात राहून कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल याची वाटचाल आपल्याला करावी लागेल. नाहीतर आपण आता बघतोय की बाहेरचे येत आहेत आणि आपल्यावर राज्य करतायत, उद्या आपण महाराष्ट्राचे आहोत की नाही हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. त्याच्यामुळे आत्ताच सक्षमता आपल्याला ठेवायला पाहिजे. यामुळे मी सुधीर गंगाराम सागवेकर, माझा मोबाईल नंबर 9769886498. कृपया करून संपर्कात राहा, जेणेकरून आपण जे काही पुढे काही विषय असेच आपण बरेच ठिकाणी पत्रव्यवहार केलेले आहेत, त्या पत्रकाचा पाठपुरावा सुरू आहे. ज्या ज्या गोष्टी कल्पनात्मक आमच्याकडे विचारात्मक येतील ते आम्ही आपल्या माध्यमातून समाजापुढे, समाज बांधवांपुढे मांडण्याचा प्रयत्न नक्कीच करत राहू.
हे होते आपल्याबरोबर सुधीर भाऊ सागवेकर. समाजाप्रती यांची आपुलकी व समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या उद्दिष्टाने समाजासाठी कार्यरत असणारे. पाहत रहा 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई.